नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Pandurang या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत करतो. आज सर्व शेतकरी मित्रांसाठी एक अतिशय अभिनव असा प्रयोग आपण घेऊन आलेलो आहोत. तर आपल्याला पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाकडून हे ट्रायकोकार्ड मिळालेले आहेत. <clears throat> हे आपण त्यांच्याकडून उपलब्ध करून घेतले. हे ट्रायकोकार्ड आहेत. हे ट्रायकोकार्ड याच्यावर याला हात लावणे शक्यतो टाळावे, कारण याच्यावर जे आपल्याला दिसत आहे हे सर्व अंडे आहेत. तर हे ट्रायकोग्रामा हे जे अंडे आहेत तर याच्यातून जे कीटक बाहेर निघतात ते आपल्या ते कसं कार्य करतात की बा केमिकल शेती न करता आपण जो नैसर्गिक पद्धतीने कीड नियंत्रण कशी करावी याचा हा एक अभिनव प्रयोग आहे. मी तर म्हणेल की शेतकऱ्यांसाठी एक प्रकारचं हे वरदानच आहे. ट्रायकोकार्ड हे जे आहेत <clears throat> शेतकऱ्यांनी प्रत्येकाने हे आपल्या शेतामध्ये याचा प्रयोग केला पाहिजे. आता हा एक असा प्रयोग आहे की मी तर असं म्हणेल की एक प्रकारचं हे रोबोटिक कार्डच आहे, ज्याप्रमाणे म्हणजे हे जे अंडे आहेत यातून असे कीटक बाहेर निघतात की ते आपल्या शेतात पसरून पूर्ण शेतामध्ये जे अळीचे अंडे वगैरे कीटकांचे अंडे असतात त्याच्यामध्ये आपल्या स्वतःचे अंडे हे घालतात व ते अंडे नष्ट झाल्यानंतर मित्र कीटकांची संख्या म्हणजे ट्रायकोकार्ड ट्रायकोग्रामाची संख्या वाढते आपल्या शेतामध्ये व अशा प्रकारे आपल्या पिकाचे किडीपासून संरक्षण होते. तर मित्रांनो, याची वापरण्याची पद्धती कशी आहे बघा. आता याच्यामध्ये मी हे पॅक आहे, हे आता आपण याला स्टॅपलरच्या पिना होत्या, मी ह्या काढलेल्या आहेत. <clears throat> तर याला हँडल करताना ही जी बाजू आहे याला धक्का लागायला नको. हा जो चौकोन आखलेला आहे आपण फक्त आजूबाजूने याला हात लावू शकतो. तर याच्यामध्ये एका कार्ड आपल्याला चार कार्ड मिळालेले आहेत. तर एका कार्डमध्ये अशा वीस स्ट्रीप आहेत, एक दोन तीन चार असे दहा ह्या व ह्या दहा, तर हे वीस आहेत. तर आपल्याला अशी एक एक पट्टी कापायची आहे. तर कशी कापायची मी ते दाखवतो तुम्हाला व हे काम कसं करते हेही तुम्हाला मी सांगणार आहे. याला हळूच असं घ्यायचं आहे <clears throat> व हे जे कार्ड आहेत हे आपल्याला असे कापायचे आहेत. आता आपल्या कामाचं जे आहे मी याला असं कापतो, म्हणजे आपल्याला
असेच कापा, दोनची एक लावून आपण.
दोनची एक लावता नाही,
त्याला स्टॅपलर मारताना अंडे बी खराब होतील ना.
मी दोनची एक लावणार आहे एका झाडालाच.
तर हे असे
ते बाकीचं नंतर कापू.
हे असे कापून घ्यायचे सर्व. हे बेकाम आहे. हे जे आहे ही सर्व अंडी आहेत मित्रांनो, ही सर्व अंडी आहेत. तर हे आपल्याला अशा पद्धतीने चिटकवायची आहेत. हे बघा स्टॅपलर. आता आपला हे जे झाड आहे, कपाशीचं जे झाड आहे, यातला थोडा वरचा भाग सोडून द्यायचा व हे पान आहे आपलं, ह्या पानाच्या खालच्या बाजूने याला स्टॅपलर मारायचा आहे आपल्याला. म्हणजे याचा सूर्यप्रकाशापासून तसेच म्हणजे उष्णतेपासूनही बचाव झाला पाहिजे. हे इथं स्टॅपलर मारला म्हणजे आता याला सूर्यप्रकाशापासून याचा बचाव होणार आहे व याच्यातून जे कीटक बाहेर येणार आहेत याचा हे पूर्ण शेतामध्ये पसरतील, वातावरणातून आपल्या पूर्ण शेतामध्ये प-, पसरतील व जे आपले अळीचे किंवा इतर कीटकांचे जे अंडे असतात याच्यामध्ये हे ट्रायकोग्रामा स्वतःचे अंडे घालतात व ते अंडे नष्ट करतात. म्हणजे कीड किडीचे संपूर्ण नियंत्रण या ट्रायकोग्रामापासून होत असते.
बोन्डअळी बोंड
बोन्डअळी ना, बोन्डअळीसुद्धा याच्यात, कारण बोंडअळीचे अंडेसुद्धा हे ट्रायकोग्रामा, कारण ही जी ट्रायकोग्रामा आहे ही परजीवी आहे, दुसऱ्याच्या याच्या अंड्यांमध्ये स्वतःचे अंडे घालून स्वतःचं ते प्रजनन वाढते वाढवते. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्ये मित्रकिडीचा प्रसार वाढतो, म्हणजे संख्या वाढते मित्रकिडीची व त्याच्यातून आपल्या पिकाचं संरक्षण होते. पण शक्यतोवर एक खबरदारी अशी घेतली पाहिजे, तुम्ही याच्यामध्ये जैविक कोणताही फवारा घेऊ शकता, अंडी ताक वगैरे असा एक मिक्सचर मारू शकता किंवा जैविक कोणताही फवारा घ्या, फक्त कीटकनाशकाचा फवारा कमीत कमी दहा आठ ते दहा बारा दिवस कमीत कमी घेऊ नका, शक्यतोवर टाळावा, कारण की हे एक मित्र कीटक आहेत व जर आपण फवारा घेतला तर याचासुद्धा त्याच्यामध्ये नाश होतो व त्याचा पाहिजे तेवढा प्रभावी परिणाम आपल्या पिकावर दिसून येत नाही. तर मित्रांनो, असा हा जो एक म्हणजे आश्चर्यकारक रीतीने व नैसर्गिक रीतीने आपल्या शेतातील कीड कशी नियंत्रण करावी याच्याबद्दलचा हा एक व्हिडिओ दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. तर हे कार्ड आपल्याला कसे उपलब्ध होतील याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही मला संपर्क करू शकता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि कमेंटमध्ये काही प्रश्न विचारायचे असल्यास ते विचारू शकता. त्याचंसुद्धा मी तुम्हाला तुमच्या शंकेचं निरसन करेल. कमी खर्चामध्ये शेती कशी करायची हा आपला उद्देश आहे, कारण सध्या महागाई, मजुरी खूप वाढलेली आहे, सर्वच केमिकलचे भाव वाढलेले आहेत, रासायनिक <clears throat> फवारा महाग पडतो, आपल्याला हे स्वस्त पडते. त्या अन्न निसर्गावर याचा दुष्परिणामसुद्धा होत नाही, त्याच्यामुळे शक्यतोवर याचाच वापर आपण करावा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.